खासदार नारायण राणे यांनी भाजप नेते विशाल परब यांना थेट पत्रकार परिषदेतच इशारा दिलाय. कुठेही भेटू दे, तुम्हाला breaking news मिळेल असं विधान त्यांनी केलंय. विशाल परब यांच्याबाबत नारायण राणे काय म्हणाले पाहूया.
एकदम नेते कसे, तो कोण तो विशाल काय तुझं ऑफिस का मोठा मिरज जसा कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा, त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर. तो जरा भेटू दे, मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला breaking news मिळेल. मग वाचवायला कोणी येऊ दे. एकदम नेते कसे, तो कोण तो विशाल काय तुझं ऑफिस का मोठा मिरज जसा कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा, त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर. तो जरा भेटू दे, मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला breaking news मिळेल. मग वाचवायला कोणी येऊ दे.